नमस्कार मुलांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या या Aditi Abacus And Vedic Maths या यूट्यूब चॅनलवर. तर मुलांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण नाईनचा टेबल टूलवरती आणि फिंगर्सवरती अबॅकसचे फॉर्म्युले वापरून कसा करायचा तर ते बघणार आहोत. आता आपल्याला इथे नाईनचा टेबल करायचा आहे. मग नाईनचा टेबल करायचा म्हणजे आपण काय करतोय तर प्लस नाईन प्लस नाईन असं ॲड करत जातो. आता ते कधीपर्यंत ॲड करायचे तर आन्सर नाईंटी येईपर्यंत. ठीक आहे. तर आता इथे आपल्याला नाईनचा टेबल करायचा आहे म्हणजे आपल्याला नाईनचे फॉर्म्युले माहिती पाहिजेत. तर नाईनचे आपल्याकडे दोन फॉर्म्युले आहेत, एक बिग फॉर्म्युला आणि एक कॉम्बिनेशन फॉर्म्युला. मग प्लस नाईनचा बिग फॉर्म्युला आहे plus nine is equal to minus one plus ten आणि प्लस नाईनचा कॉम्बिनेशन फॉर्म्युला आहे plus nine is equal to plus four minus five plus ten. आता हे दोन फॉर्म्युले वापरून आपण नाईनचा टेबल बनवणार आहे. खरं तर नाईनचा टेबल आहे की नाही सगळ्यांना खूप अवघड वाटतो की तो पाठ करायला घेतलं की ते प्रत्येक वेळेस विसरून जातात. पण ह्या मेथडने जर तुम्ही नाईनचा टेबल केला तर तो अगदी काही दहा सेकंदामध्ये आपला हा टेबल तयार होतो, काही लागत नाही, एकदम फास्ट तयार होतो. ठीक आहे, फक्त आपल्याला हे दोन फॉर्म्युले यायला पाहिजे. आणि आपण कसं थिंकिंग करणार की पहिल्यांदा बघायचं की प्लस नाईन डायरेक्ट आहे का, डायरेक्ट असेल तर डायरेक्ट, डायरेक्ट नसेल तर मग आपण त्याचा फॉर्म्युला म्हणजे पहिल्यांदा इथे येणार जो आपला बिग फॉर्म्युला, आणि बिग फॉर्म्युला वापरता जर येत नसेल मग त्यावेळेस कॉम्बिनेशन फॉर्म्युला. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं. आता तुम्ही बघा आपला नाईनचा टेबल किती फास्ट तयार होतोय. ठीक आहे, पण त्या अगोदर जर सगळ्यात आजच कोणी जर हा व्हिडिओ बघत असेल तर त्यांनी आपल्या अगोदरचे जे आहेत व्हिडिओ बनवलेले आहेत की आपण कसं काउंटिंग करतो आहोत टूलवरती आणि फिंगर्सवरती, त्याचा व्हिडिओ आहे आणि फॉर्म्युलाचे सुद्धा व्हिडिओ आहे. तर अगोदर तुम्ही ते व्हिडिओ बघा आणि नंतर हा व्हिडिओ बघा, तरच तुम्हाला कळेल. पहिल्याच दिवशी जर तुम्ही हा बघत असाल, आजचा फर्स्ट दिवस असेल तर तो तुम्हाला काहीच कळणार नाही. ठीक आहे, तर त्यासाठी अगोदर तुम्ही आपले मागचे जे व्हिडिओ आहेत ते सगळे बघा आणि मग हा व्हिडिओ तुम्हाला कळेल. ठीक आहे, आता आपण सुरुवात करूया. हे बघा, set zero plus nine plus nine करायचे, नाईन डायरेक्ट, नाईन वन जा नाईन. आता नाईन टू जा formula minus one plus ten eighteen, nine three जा minus one plus ten twenty seven, nine four जा minus one plus ten thirty six, nine five जा minus one plus ten forty five, nine six जा. आता इथे मायनस वन नाही म्हणजे आपण इथे बिग फॉर्म्युला नाही वापरू शकत, मग combination plus four minus five आणि इकडे प्लस टेनसाठी minus forty plus fifty, answer आलं फिफ्टी फोर. नाईन सिक्स जा फिफ्टी फोर, नाईन सेवन जा minus one plus ten sixty three, nine eight जा minus one plus ten seventy two, nine एट जा झाला, आता नाईन नाईन जा minus one plus ten eighty one आणि नाईन टेन जा minus one plus ten ninety. तर बघितलं आपण किती फास्टमध्ये फिंगर्सवरती हा टेबल बनवू शकतो तो. आता परत एकदा हे बघा, सेट झिरो, नाईन वन जा नाईन, नाईन टू जा एटीन, नाईन थ्री जा ट्वेंटी सेवन, नाईन फोर जा थर्टी सिक्स, नाईन फाय जा फोर्टी फाय. आता नाईन सिक्स जा करायचं आहे, मग फक्त इथे थोडंसं लक्ष द्या, कॉम्बिनेशन वापरायचं आहे म्हणून प्लस फोर मायनस फाय आणि प्लस टेनसाठी minus forty plus fifty. Nine six जा फिफ्टी फोर, नाईन सेवन जा सिक्स्टी थ्री, नाईन एट जा सेवन्टी टू, नाईन नाईन जा एटी वन, नाईन टेन जा नाईन्टी. बघितलं किती फास्ट होतो. आता आपण टूलवरती पण करूया. हे बघा, हे आपलं टूल, सेट झिरो, नाईन वन जा नाईन, नाईन टू जा minus one plus ten eighteen, nine three जा minus one plus ten twenty seven, nine four जा minus one plus ten thirty six, nine five जा minus one plus ten forty five. आता इथे थोडंच लक्ष द्यायचं आहे, नाईन सिक्स जा करायचं आहे म्हणून काय करायचं आहे, कॉम्बिनेशनसाठी प्लस फोर मायनस फाय आणि प्लस टेनसाठी मायनस फोर्टी प्लस फिफ्टी. आम आपला आन्सर आलं फिफ्टी फोर. आता पुन्हा प्लस नाईनसाठी minus one plus ten sixty three, पुन्हा minus one plus ten seventy two, minus one plus ten eighty one, minus one plus ten ninety. तर अशा पद्धतीने आपण टूलवरती सुद्धा नाईनचा टेबल अगदी काही सेकंदामध्ये करू शकतो. जास्तीत जास्त टेन सेकंदमध्ये आपण हा टेबल बनवू शकतो. जेवढी जास्त प्रॅक्टिस कराल तेवढा अजून थोडा स्पीड कमी होईल आणि म्हणजे स्पीड वाढेल तुमचा. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथेच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. लाईक केल्यानंतर तुम्हाला हाईपचं ऑप्शन येईल, त्या बटनावरती क्लिक करा. ठीक आहे, कमेंट करायला विसरू नका. तुम्हीसुद्धा घरी प्रॅक्टिस करा आणि तुमचा टेबल किती सेकंदात होतं हे मला नक्की सांगा. व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.